विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी 2014 पासून विविध विषयांवर आधारित प्रदर्शनाचे आयोजन करण्यात येत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 25,000हून अधिक विद्यार्थ्यांनी या ठिकाणी भेट दिली, असे आयोजक संतोष डावकर यांनी सांगितले. विद्यार्थ्यांमधील कलागुणांना संधी देण्यासाठी, त्यांच्यातल्या शास्त्रज्ञानांना वाव देण्यासाठी कल्याण डोंबिवली परिसरातील विद्यार्थ्यांसाठी डावखर infra, Regency group, Samarth petroleum, NA solution, Davkhar फाउंडेशनच्या वतीने आंतरशालेय विज्ञान प्रदर्शन आणि पोस्टर स्पर्धा 29 व 30 जानेवारी 2024 रोजी रिजन्सी अनंतम, डोंबिवली पूर्व येथे सकाळी 10 ते संध्याकाळी 7 या वेळेत पार पडले. सदरचे प्रदर्शन हे सर्वांसाठी विनामूल्य होते. तसेच शाळांसाठी बसची सेवा देखील उपलब्ध करून देण्यात आली होती. या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांना विज्ञानाबद्दल संपूर्ण माहिती घेण्याची संधी उपलब्ध झाली होती. विद्यार्थ्यांना विज्ञान विषयामध्ये स्वारस्य घेण्यास प्रवृत्त करण्यासाठी विशेष आंतरशालेय विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. तसेच पोस्टर स्पर्धेचे देखील आयोजन करण्यात आले होते. जिंकणाऱ्या शिक्षकांना व विद्यार्थ्यांना रोख पारितोषिक, पदक, प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देण्यात आले असून यावर्षी 45 शाळा सहभागी झाल्या होत्या, तर 90 प्रोजेक्ट मांडण्यात आले होते. प्रदर्शनाचे सूत्रसंचलन कलाकार प्रणव भांबुरे यांनी केले. 5 ते 7 आणि 8 ते 10 अशा दोन गटामध्ये स्पर्धा झाली आणि 1.5 लाखाची रोख बक्षीस विजेत्यांना देण्यात आली. विज्ञान प्रदर्शनासाठी सौर ऊर्जा, शहरातील काँक्रिटीकरणाचे प्रदूषण, भारतातील वाहतूक व दळणवळण, शेती संदर्भातील नाविन्यता आणि भारताची अंतराळ मोहीम असे विषय देण्यात आले होते. आणि पोस्टर स्पर्धेसाठी भारताचे पर्यटन, फिटनेस व जंक फूड आणि भारताचे यशस्वी उपग्रह असे विविध विषय देण्यात आले होते. विज्ञान प्रदर्शनात पाचवी ते सातवी गटात साई इंग्लिश स्कूल आणि महिला समिती स्कूल प्रथम क्रमांक विभागून, तर पाटकर विद्यालय द्वितीय आणि सेंट जॉन स्कूल तृतीय, तसेच आठवी ते दहावी गटात प्रथम क्रमांक विभागून कोतकर स्कूल आणि गायकवाड स्कूल यांना देण्यात आला. तर द्वितीय क्रमांक रतनबुवा पाटील आणि ओमकार इंटरनॅशनल स्कूल CBSE यांना विभागून देण्यात आला. तृतीय अचिव्हर हायस्कूल व उत्तेजनार्थ NRC school यांना देण्यात आला. पोस्टर स्पर्धेमध्ये अनुक्रमे पाचवी ते सातवी गटात अचिव्हर हायस्कूल, गणेश विद्या मंदिर, हेरिटेज स्कूल यांनी प्रथम, द्वितीय, तृतीय आणि आठवी ते दहावी गटात पाटकर विद्यालय, वाणी विद्यालय, शंकरा विद्यालय यांनी प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक मिळवला आहे. तर बेस्ट प्रेझेंटर म्हणून पाचवी ते सातवी गटात हेरिटेज स्कूलची आरुषी ओझा, पाटकर विद्यालयाचा चिंतामणी राजहंस, आठवी ते दहावी गटात डॉन बॉस्को स्कूलचा अंगद सूर्यवंशी आणि NRC स्कूलची अमृता कोकतरे यांना पुरस्कार मिळाला.
नाव अमृता ज्ञानेश्वर कोकतरे, ही माझी मैत्रीण मनाली तरे आणि हा आर्यन शैलेश चौधरी. आम्ही NRC शाळेतून आलो आहोत. आमच्या प्रकल्पाचे नाव बहुउद्देशीय कृषी यंत्र आहे. आपला देश हा कृषीप्रधान देश आहे, कारण भारताला उत्तम भौगोलिक परिस्थिती लाभलेली आहे. नदी, डोंगर, सपाट मैदाने व अप्रतिम मृदा यांमुळे आपण चांगल्या पद्धतीने आपली शेती पिकवू शकतो. पण याबरोबरच शेतकऱ्याला बी बियाणे, कीटकनाशके किंवा खते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतीसाठी लागणारी अवजारे हे त्यांच्या वापरासाठी उपयोगाची असते. त्यांना मदत म्हणून आम्ही हे बहुउद्देशीय कृषी यंत्र तयार केले आहे. या यंत्रामध्ये कोणत्याही प्रकारच्या प्लास्टिकच्या वस्तूंचा वापर केला नाही आहे. तसेच हे आम्ही कमी खर्चात बनवले आहे. जर तुम्ही याचा तुलनात्मक खर्च बघितला, जर याच्यामध्ये जी बनवलेली आम्ही ही अवजारे आहेत ती जर आपण विकत घ्यायला गेलो तर त्यांचा खर्च खूप जास्त आहे, जो की अंदाजे आम्ही 7,900 इतका आला आहे, पण त्याची किंमत पुढेही जाऊ शकते. आणि आम्ही हे यंत्र 2,700 रुपये इतक्यात बनवले आहे. हे आपण ज्या प्रकारे याची रचना बदलू त्या प्रकारे त्याचे वेगवेगळे उपयोग आहेत. आपण हा असा ठेवला तर याचा उपयोग ओखर म्हणून केला जातो.
ओखरचा उपयोग जमिनीतील पूर्व मशागतीसाठी केला जातो.
जर आपण याची रचना बदलली व याचा उपयोग अशा प्रकारे केला तर हा नांगर तयार होतो. नांगराप्रमाणे आपण याचा उपयोग करू शकतो, ज्याचा उपयोग मातीची मशागत करण्यासाठी होतो. तेच जर आपण हे या प्रकारे याची रचना केली तर याच्यापासून आपण पठार तयार करू शकतो, जे नांगरणी केल्यानंतर शेतामध्ये जी मातीची ढेकळं असतात ते फोडण्यासाठी याचा उपयोग होतो. त्यानंतर जर आपण याला हे जोडले तर याच्यापासून आपण दुफणी तयार करू शकतो, जी पेरणीसाठी उपयोगाची आहे. याला जर आपण तिसरी नळी जोडली आणि इथे ह्या दातासारखा अजून एक भाग लावला आणि त्याला जर ती जोडली तर त्यापासून पांभर म्हणजेच तिफणी तयार होऊ शकते, जे आपण पेरणीसाठी ज्याचा उपयोग करतो. आणि हे जे ओखरचे दोन दात आहेत हे काढून जर आपण ह्या दोन होलांच्या जागी लावले व त्याच्यासोबत हा पास जोडला. अनंतम रेजन्सीचे मालक संतोष गावकरी हे अनेक वर्षांपासनं हे विज्ञान प्रदर्शन भरवत आहेत. यावर्षी आम्हालाही यामध्ये सहभाग घेता आला, यासाठी त्यांचे धन्यवाद.
माझं नाव मैथिली राकेश माने. माझ्या शाळेचे नाव ओमकार इंग्लिश मीडियम स्कूल. आमचा प्रोजेक्ट सोलार एनर्जी ह्याच्यावर आहे. सोलार पॅनल त्याचा वापर केला जातं. सूर्याचं प्रकाश जेव्हा सोलार पॅनलवर पडतं त्याने ते चार्ज होतं आणि त्याचे खूप सारे आपल्याला फायदे असतात. जसं गावाकडच्या साईडला आपण त्याचा वापर करू शकतो शेतासाठी. जिथे पाण्याची व्यवस्था थोडी कमी असते तिथे सोलार पॅनलचा वापर करून शेताला कनेक्शन देतात पंपसाठी आणि ते विहिरीतून पाणी शेताला जातं, ज्याने शेताला पण पूर्णपणे पाणीची व्यवस्था पूर्णपणे होते आणि दररोज होते.
नंतर आपण त्याचा वापर रोड साईडचे जे लाईट्स असतात त्याच्यावर वापर करू शकतो. सोलार पॅनल्स जे असतात ते दिवसाला सूर्यकिरणाने चार्ज होतात आणि रात्रीचं सोलार जे स्ट्रीट लाईट्स असतात ते जळतात, म्हणजे की ज्याने अपघात होणार नाही, त्याच्यामुळे त्याचा वापर केला जातो. त्याच्यानंतर ते इंडस्ट्री म्हणजेच की गोडाऊन असे ह्याच्यामध्ये यूज केलं जातं, ज्याने हीट म्हणजे उष्णता हे होते, लाईटसाठी वापर केला जाऊ शकतो. आणि जनरेटर घरासाठी इलेक्ट्रिसिटी आणि ते इको फ्रेंडली आहे. Thank you. Regency Anantam काही वर्ष विज्ञान प्रदर्शित करत आहे, तर संतोष दावकर यांचे आम्ही सगळे आभारी आहोत.
ये RC tractor है जो कि फार्मर्स के लिए एक ऑलराउंडर है. जैसे कि इसके पीछे हमने कटर लगाया है. क्रॉप्स के अंदर से समझो फल निकाल लिया हमने, उसके बाद जो क्रॉप्स बचता है उसे हम कटर से काट देंगे और फिर पीछे से उसकी नांगरनी हो जाएगी. और इधर अगर हम लोग सीड्स बोने वाला लगा दे तो सीड्स भी बो हो जाएंगे, तो एक ही साथ सारा काम हो जाएगा.
काही गेले बरेच दशकं जागतिक स्तरावरती भारतीय शास्त्रज्ञांची घोडदौड जी आहे ती नेहमीच चालू राहिलेली आहे आणि येत्या दशकांमध्ये सुद्धा किंवा येत्या काही वर्षातसुद्धा भारतीय शास्त्रज्ञ नक्कीच चांगली कामगिरी करत राहणार आहेत. देशाचं नाव नेहमीच उंचावत राहणार आहे आणि याच्यामध्ये कुठेतरी डोंबिवलीतले सुद्धा शास्त्रज्ञ असतीलच, यात काही शंका नाही आहे. आणि हे जे काही विद्यार्थीचं जे काही जे एज असतं, 5 वर्षानंतर जे जसे मोठे होत असतात त्यांना नेहमीच काही ना काही करून द्यायची एक खुमारी असते अंगामध्ये. आणि याच्यामध्ये ज्यावेळेस कॉम्पिटिशन येतं ना, त्यावेळेस इतरांपेक्षा मी काय चांगली वेगळी कृती लावू शकतो, काय आयडिया चांगली लावू शकतो आणि याच्यामुळे देशाचा काय फायदा होऊ शकतो, अशा हिशोबाने कुठेतरी ते विचार करायला लागतील. या उद्देशाने आम्ही आजचं हे प्रदर्शन ठेवलेलं आहे. गेल्या आमचं हे 10वं वर्ष आहे. सक्सेसफुली आम्ही विद्यार्थी, त्यांचे पालक, शाळा, तुमच्यासारखे पत्रकार यांच्या सहकार्याने आम्ही असं प्रदर्शन आम्ही आत्तापर्यंत ऑर्गनाईज करत आलेलो आहोत. आणि किती जरी झालं तरी 2 दिवसामध्ये साधारण 25,000पेक्षा जास्त विद्यार्थी या ठिकाणी भेट देत असतात आणि साधारण 3 ते 4 हजार पॅरेंट्स इथे येत असतात, 400 ते 500 शिक्षक विद्यार्थ्यांबरोबर येत असतात. तर कुठेतरी ते एक विचारांची देवाणघेवाण होते, एक म्हणतात ना आधुनिकतेची देवाणघेवाण होते. या उद्देशानेच आम्ही हे प्रदर्शन भरवलं होतं आणि ज्यानुसार प्रतिसाद भेटतोय त्यानुसार कुठेतरी आमचा जे काही हेतू आहे तो कुठेतरी यशस्वी होताना दिसतोय. साधारण आत्तापर्यंत आमच्या काहीतरी 44 शाळांनी इथे सहभागी घेतलेला आहेत. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक असे 2 कॅटेगरी आहेत, म्हणजे 5वी ते 7वी आणि 8वी ते 10वी अशा 2 कॅटेगरी आम्ही केलेल्या आहेत. आणि विद्यार्थी आम्ही जरी इथे 2 दिवस प्रदर्शनी लावत असलो तरी आमच्यापेक्षा जास्त मेहनत जी आहे ते विद्यार्थी घेतात. ते आठवड्या आठवड्याभरापासून ते जे प्रोजेक्ट आहे ते तयार करतात ते आणि खरोखर छान छान आयडियाज त्यांनी लावून त्यांनी आज प्रदर्शन इथे त्यांनी तयार केलेलं आहे.
रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.